नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समन्स म्हणजे काय हे पाहत आहोत. मित्रांनो, समन्स ही दिवाणी न्यायालय आणि फौजदारी न्यायालय हे दोन्ही पण न्यायालय समन्स काढत असतात. तर हे समन्स काढण्याचा उद्देश काय आहे? समन्स काढण्याचा उद्देश एखाद्या व्यक्तीनं मेहरबान कोर्टामध्ये दाद मागितलेली असते किंवा केस दाखल केली असते, तर विरोध व्यक्ती असते तिला हा समन्स काढला जातो. समन्स काढण्याचा उद्देश महत्त्वाचा म्हणजे त्या व्यक्तीला तारीख आणि वेळ ही त्या दस्तऐवजानुसार कळवण्यात येत असते. त्याचबरोबर त्यांना तुमचं जे काय म्हणणं असेल किंवा जे काय तुमचं लेखी स्वरूपातलं असेल ते मेहरबान कोर्टामध्ये दस्तऐवज हजर करण्याचं त्यामध्ये सूचना केलेली असते. आता हा समन्स कोण बजावतो? तर हा समन्स न्यायालयीन ज्यांना न्यायकक्षानं अधिकार दिलेले असतात ती व्यक्ती बजावू शकते. तसेच पोलीस अधिकारी किंवा अशी व्यक्ती ज्यांना कायद्याच्या दृष्टिकोनातून त्यासाठी नेमले अशी व्यक्ती ही समन्स बजावू बजावत असते. समन्स बजावल्यानंतर त्यामध्ये वेळ, तारीख हे निश्चित दिलेले असते. त्या पद्धतीनं तुम्ही त्या तारखेला आणि वेळेला तुमच्या वकिलामार्फत किंवा तुम्ही हजर राहणे हे गरजेचं असते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्र.